Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल मेथी डिंकाचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. ही मेथी घेतलेली आहे शंभर ग्राम, शंभर ग्राम ब बदाम घेतलेत, शंभर ग्राम डिंक घेतलेले आहे, हालीम घेतलेले आहे शंभर ग्राम, याला अळीवसुद्धा म्हणतात, काजू घेतलेले आहे शंभर ग्राम, पन्नास ग्राम खसखस घेतलेली आहे, खारीक घेतलेले आहेत पाव किलो, हे गूळ घेतलेलं आहे एक किलो, किसून घेतलेलं आहे मी, हे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, रेडीमेड किस आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून घेऊ शकता. हे पाव किलो घेतलेलं आहे मी. आणि मोठी वाटी एक साजूक तूप घेतलेलं आहे. सध्या मी एकच वाटी घेतली आहे, लागेल तसं आपण घेऊ शकतो. तर आता आपण एक एक वस्तू भाजून घेऊया. तर मी पॅन ठेवलेलं आहे आता गरम करायला गॅसवरती. तर पहिले आपण मेथी भाजून घेऊया. अशी खमंग भाजून घ्यायची आपल्याला. आपण सगळे पदार्थ चांगले भाजून घेतले की आपले लाडू चांगले टिकतात, शेवटपर्यंत आपले लाडू खोमट होत नाही, संपे तोपर्यंत आपले चांगले चांगले राहतात लाडू. हिवाळ्यामध्ये आपल्याला अंगदुखीचा त्रास होते, हातपाय दुखतात, कंबर दुखते, त्यामुळे आपण हे लाडू नक्कीच खा खावे, गुणकारी आहेत खूप. घरात नवीन बाळंतीण असेल तर त्यासाठी मेथीचा लाडू हमखास द्यावा बनवून, पौष्टिक असते. ह्या लाडूमध्ये मी डिंक वापरलेला आहे. तर डिंक हा सांधेदुखीसाठी चांगला गुणकारी आहे. पहिल्यापासूनची लोकं खात आलेले आहे डिंक थंडीमध्ये. तर थोडा कलर बदलत चालला आहे. असं दोन दोन मिनटं चांगले भाजून घ्यायचे आपल्याला सगळे पदार्थ, आणि वेगवेगळे भाजू भाजायचे, असे एकत्र भाजायचे नाही काहीच, कारण प्रत्येक पदार्थाला वेगवेगळा टाईम लागते भाजायला. आता मेथी आपली भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता आपण हालीम भाजूया. हालीम हे केसांसाठी चांगले असतात, गुणकारी. केसांची समस्या असेल, केस गळती वगैरे, तर त्यांनी नक्कीच बनवून खाय लाडू. आयुर्वेदामध्ये सुद्धा हळीवाचे गुणधर्म सांगितलेले आहेत. तर पहिल्यापासूनचे लोकही खात आलेले आहेत हे पदार्थ.
तर हालीम शिजायला वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरातच हालीम आपले भाजले जातात. भाजलेले आहेत आपले हालीम. आता आपण काढून घेऊया. आता आपण बदाम भाजून घेऊया. आता बदाम देखील आपल्या स्किनसाठी चांगले असतात. हिवाळ्यामध्ये आपली स्किन एकदम ड्राय होते, त्यासाठी हे चांगले आहे ड्रायफ्रूट खाल्लेले. नॅचरल ऑइलीपणा भेटते आपल्या याच्याने खाल्ल्याने. पण थोडे भाजून घ्यायचे. आता आपले बदाम झालेले आहेत भाजून, आपण काढून घेऊया. आता आता काजू भाजून घेऊया. काजू देखील आपल्या स्किनसाठी चांगले आहेत आणि त्याच्याने आपल्या लाडूला चांगला खमंगपणा येते. पण थोडे भाजून घ्यायचे एक मिनटं. तर सर्व सर्व गुण संपन्न असे आपले लाडू आहेत. सगळ्या पदार्थांना वेगवेगळे गुण गुणधर्म आहेत, म्हणून ते लाडू पौष्टिक होतात आपले आणि नक्कीच चांगले होतात. तर ह्या पद्धतीने माझ्या तुम्ही बनवून घ्या. आता काजू ब भाजून झालेले आहेत, आपण काढूया. आता खसखस भाजून घेते. आता खसखस देखील बाळ बाळंतिणीसाठी चांगली गुणकारी आहे. ह्याच्याने दूध चांगले येते बाळाला. खसखस भाजून झालेले, जास्त भा भाजायचे नाही, जळून जाईल. कलर वगैरे बदलून द्यायचं नाही. तर गरम पॅनमध्ये थोडं परतायचे आहेत आपल्याला, अर्धा मिनिट फक्त. झालेले आहेत, काढून घेते मी आता. आता खोबरं भाजून घेऊया आपण. खोबऱ्यामुळे आपल्याला चांगलं ऑइल भेटते, तर ते आपल्याला आवश्यकता असते ऑइलची आपल्या शरीरामध्ये थंडीमध्ये. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे.
खोबरे आपल्या केसांसाठी सुद्धा चांगले आहे, डोळ्यांसाठी सुद्धा चांगले आहे. थंडीमध्ये केस गळतीचा प्रमाण जास्त वाढतो, त्यामुळे खोबरं खावंच नक्की सगळ्यांनी. तर लाडूच्या निमित्ताने आपल्या पोटात जातेच खोबरं. आपल्याला गोल्डन रंगावरती भाजून घ्यायचं चांगलं खोबरं. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. चांगलं एक मिनटं आपण भाजलेलं आहे. असं भाजून घ्या घ्यायचं आहे आपल्याला खोबरं, तरच आपले लाडू टिकतील. आता काढून घेते मी, भाजलेलं आहे आपलं खोबरं. आता आपण खारीक भाजून घेऊया गरम पॅनमध्ये. हे सगळे पदार्थ असेच भाजलेले आहेत, सुकेच, तूप वगैरे घातलेले नाही, कोरडेच भाजलेले आहेत. खारीक असे भाजल्याने चांगली पावडर होते याची, आपल्या मिक्सरला लावताना त्रास होत नाही, चांगली पावडर बनते. आपल्या चॅनलवर मी पहिले पण मेथीचे लाडू बनवलेले आहेत, ती रेसिपी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ आणि बेसन घालून बनवलेले होते लाडू, ते सुद्धा छान होतात. त्या पद्धतीने सुद्धा बनवून बघा तुम्ही. खारीक खाल्ल्याने आपले हाडं मजबूत होतात, महिलांचे काही प्रॉब्लेम असतील त्यासाठी चांगले गुणकारी आहेत, तर नक्कीच वापर करा तुम्ही खार खारीकचा वगैरे. हां हां खारीकने आपली पचन श शक्तीसुद्धा वाढते. आता आपले खारीक भाजून झालेले आहेत, आता आपण गॅस बंद करूया. आणि सगळे पदार्थ जे भाजलेले आहेत ते मी मिक्सरला वाटून घेते. आता आपले सगळे साहित्य भाजलेले होते त्याचे मी पावडरही बनवून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. ही खारीकची पावडर बनवलेली आहे, ही हालीमची पावडर बनवलेली आहे, काजूची पावडर बनवली, बदामाची पावडर बनवली आणि मेथीची पावडर बनवली. आणि खोबरं आपल्याला असंच घ्यायचं आहे, याची पावडर बनवायची नाही, असं हाताने चुरगळून असं बारीक होते. खोबरं बारीक करायचं नाही आपल्याला. आता आपण डिंक तळून घेऊया. आता मी कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये तूप घालते. चार पाच चमचे तूप घातलेलं आहे. चांगलं गरम होऊन द्यायचं तूप आणि डिंक फुलवून घ्यायचं आहे आपल्याला.
थोडा थोडा करत आपण फुलवून घ्यायचं आहे. डिंक चांगला फुलवून घ्या, नाहीतर खडे राहतात त्याचे आणि दातांना आपल्या त्रास होते मग खाताना लाडू. तर चांगला फुलवून घ्या. थोडं मीडियम गॅसवरतीच फुलवून घ्यायचं आहे, म्हणजे जळणार सुद्धा नाही, चांगला फुलून निघते. असा फुलते डिंक चांगला. आता आपलं डिंक फुलून झालेलं आहे. तर ज्या परातीमध्ये आपण सगळं सामान घेतलेलं आहे ना पावडरी म्हणून, त्याच्यातच आपण डिंक घेऊया. डिंक काढायचं आहे आपल्या त्याच परातीमध्ये. सगळा डिंक फुलून घेते अशा प्रकारे मी. आता मी सगळं डिंक फुलवून घेतलेलं आहे. आता थोडं थंड झालं की मी हाताने त्याला कुस्करून घेणार आहे आणि सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहे मी. आता मॅशरच्या साहाय्याने आपण हे डिंक असे बारीक करून घेऊया, कुस्करून घेऊया. आता हे डिंक बारीक करून घेतलेलं आहे. आता सगळे साहित्य आपण मिक्स करून घेऊया. भाजलेली खसखससुद्धा मी घातलेली आहे याच्यामध्ये. सगळे साहित्य मिक्स करून घेऊया चांगले, म्हणजे मेथी सगळीकडे लागेल. आता आपले सगळे पावडरी वगैरे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण गूळ वितळवून घेऊया. ज्या कढईमध्ये मी डिंक तळून घेतले तीच कढई घेतलेली आहे. त्या कढईत थोडंसं तूप घालायचं आहे, दोन तीन चमचे. हे लाडू बनवताना जास्त तूप नाही लागत, फक्त डिंक तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे आपण.
आता आपण गूळ फक्त वितळवून घ्यायचं आहे, पाक वगैरे करायचा नाही आपल्याला. एवढे असे हेल्दी आपले लाडू बनणार आहेत. जास्त तूप वगैरे लागत नाही. आता गूळ वितळवताना मी तुम्हाला एक टीप देते, त्याच्याने लाडू आपले शेवटपर्यंत वळले जातात. काय होते, आपले लाडू बनवताना ना अर्धे लाडू वळून झाले की एकदम कोरडं होते ते मिश्रण आणि लाडू वळत नाही आपले. तर त्यासाठी मी एक टीप देते. तर चार चमचे आपल्याला पाणी घालायचे फक्त, छोटे चार चमच पाणी घातले गूळ वितळवताना. ह्याच्याने आपले लाडू शेवटपर्यंत वळले जातात. कोरडं मिश्रण झालं तरीसुद्धा आपण त्याचे लाडू वळू शकतो. तर हे गूळ फक्त आपल्याला वितळलं की आपण लगेच लाडू बांधायला घेऊ. हे साधंच गूळ घेतलेलं आहे मी, चिक्कीचं गूळ वगैरे नाही घेतलेलं आहे, साधंच आहे. आता गुळाच्या आपल्याला गुठल्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत फक्त, एवढंच करायचं आहे आपल्याला, पाक वगैरे बनवायचं नाही. आता आपलं गूळ वितळलेलं आहे, हे बघा पूर्ण वितळलेलं आहे. आता गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि ते हे पाक आहे ते आपण त्या मिश्रणावर ओतायचे आणि त्याचे लाडू बनवायचे आहेत मिक्स करून सगळं. आता एक गूळ घेतलेलं आहे वितळ वितळवलेलं, ते आपल्याला गरमच ओतायचं आहे मिश्रणावरती आणि पटापट मिक्स करायचं आहे. ते सगळं असं ओतून घ्यायचं, पटापट मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस करताना जरा सांभाळून करा, गर गरम गूळ असते, हाताला चटका लागू शकते. पटापट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या हाताला सहन होईल एवढं मिश्रण थंड झालं ना की आपण याचे लाडू वळायला घेऊया.
सगळं मिक्स झालं आहे, मग ते थोडं थंड करायचं आहे. आपण एक वाटी तूप घेतलेलं होतं, तर आपलं अर्धी वाटी तूप लागलेलं आहे, ते पण डिंक फुलवण्यासाठी आणि गुळात गूळ वितळवण्यासाठी थोडं लागलेलं आहे. आता आपलं मिश्रण थोडं थंड झालं आहे, आता आपण त्याचे लाडू बनवूया. हवे त्या साईजचे बनवा, लहान मोठे. आता गरम आहेत म्हणून आपले असे ओलसर दिसतात, थंड झाले की ते सुके चांगले होतात लाडू दिसतात. असा आपला लाडू तयार आहे. असे मी सगळे बनवून घेते. तर अशा प्रकारे आपले मेथी डिंकाचे लाडू तयार आहेत. ह्या हिवाळ्यामध्ये नक्की बनवून बघा, माझ्या पद्धतीने लाडू चांगले बनतात. आणि आप व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.